नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, फुलं कुणाला आवडत नाही? मग ते गुलाबाचं फूल असेल, चाफ्याचं फूल असेल, सदाफुली असेल, जाईजुई असेल, जरबेरा असेल, कॉर्नेशन असेल, डेलिया असेल, फ्लोरीबंडाज असेल, आपण जे कृष्णकमळ म्हणतो ते असेल, कुठलंही फूल असतं ते आकर्षित करून घेतं. झेंडूची फुलं असतील, चमेली असेल, सोनचाफा असेल, त्या सगळ्यांचा हार केलेलं, देवासाठी सुंदर सुंदर त्याच्या हार तयार करून देवाला घातलेला आपण पाहतो. आणि फुलांनी पूजेला एक वेगळंच चांगलं असं दर्शन आपल्याला घडतं, सुवास लाभतो. देवाच्या चरणी अर्पण करताना सगळं वातावरण प्रसन्न होतं आणि असं या फुलांचं महत्त्व आहे. तसेच फुलं ही विविध शोभाकामासाठी असतील, विविध शुभप्रसंग असेल, लग्न असेल, साखरपुडा असेल, बारसा असेल, विविध ठिकाणी वापरली जातात. त्याचप्रमाणे फुलं ही दुःखद काही घटना असतील, अंत्ययात्रा वगैरे असेल, कोणाचं निधन झालं असेल, पुष्पचक्र व्हायचं असेल, त्या समयी फुलांना फार महत्त्व असतं. महिला फुलांच्या वेण्या गजरा करून केसांमध्ये माळतात. अशा प्रकारे फुलांचं आपण आपल्या सर्वांनीच कौतुक केलेलं आणि फुलांप्रती आकर्षण असलेलं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि फुलांच्या रंगसंगती, त्यांची रचना, त्यांच्यामध्ये असणारे श्रीकेसर, प्रू पुकेसर आणि त्याच्यामध्ये असणारा गंध, सुगंध या माध्यमातून कीटक आकर्षित होतात. त्याच्यातून परागीभवन होतं, परागीकरण होतं. आणि हे जे असतात मध गोळा करणाऱ्या माशा, त्यासुद्धा फुलांकडे येऊन मध गोळा करतात. आता ह्या सगळ्याचं वर्णन मी का केलं, ह्याच्यासाठी केलं की आपण फुलांची तुळ तुलना करायला लाग लागलो तर त्याच्या त्याच्यामधून आपल्या हाताला काय येईल, तर अशीच एक तुलना चाफ्याची आणि कमळाची केलेली आहे की चाफ्याचं फूल कसं छान आहे, त्याच्यामध्ये रंग आहे, रूप आहे, सुवास आहे, दिसायलासुद्धा अत्यंत व्यवस्थित असं त्याचा आकार असेल, त्याची रचना असेल, त्यामुळे त्याचं व्यक्तिमत्व आकर्षित झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. पण तथापि त्या फुलामध्ये सुद्धा एक दोष आहे आणि तो दोष कोणता आहे मी नंतर सांगतो. परंतु कमळाचं फूल जर घेतलं तर कमळाचं फुलामध्ये बघा त्याच्या पाकळ्या किती आहेत, त्याचे कमलदलं किती आहेत, शतदलांनी ते उमलतं. बरं, त्याच्या आजूबाजूला काय असतं तर दलदल असते, चिखल असतं, पाणी असतं आणि एवढं सगळं असूनही ते छान पद्धतीने उमलतं आणि भुंगा, भ्रमरासाठी हवा असणारा मध त्याच्यामध्ये असतो, त्यामुळे तो भ्रमर त्याच्यासाठी आकर्षिला जातो. रुनू रुजू रुनू जुनू रुनू जुनू रे भ्रमरा असं जे म्हणतात, तो भ्रम तो भ्रमर, तो भुंगल तिथं आकर्षिला जातो आणि त्या कमळ दलामध्ये फसतो. म्हणजे त्याला सुवासही आहे, म्हणजे सुगंधही आहे आणि मधही आहे.
तसं चाफ्याच्या बाबतीत नाही. चाफ्याला काय म्हणलं आहे, म्हणजे एका हिंदी कवीने असं म्हणलं आहे, चंपक तुझमे तीन गुण, चंपक तुझमे तीन गुण, रंग रूप और बास, रंग रूप और बास, मगर तुझमे एक ही कमी, मगर तुझमे एक ही कमी, भ्रमर न आए पास. भ्रमर तुझ्याजवळ येऊ शकत नाही, ही तुझ्यामध्ये एक उणीव आहे. बाकी सगळ्या गोष्टींनी तू परिपूर्ण आहेस, गुणांची खाण आहेस. आता कमळाचं प्रत्येक पाकळी सुंदर असते, त्यामुळे भ्रमर तिथं येतो, त्याला सुगंध मिळतो, मध मिळतो. तसं चाफ्याच्या फुलात होत नाही. ह्याच्यातून सांगायचं काय आपल्याला, आपल्या अभ्यासकांना, की व्यक्तिमत्वाचा विकास हा कमळ पुष्पासारखा असावा. सहस्त्र दलांनी किंवा अनेक दलं आहेत, अनेक पैलू व्यक्तिमत्वाचे उमललेले, उलगडलेले असावेत आणि व्यक्तिमत्वात एवढं स्नेह, एवढा प्रेम असावा की अनेक लोकं आपल्याकडे आकर्षिले जातील, अनेक लोकांना आपला सहवास आवडेल, आपल्याकडं आकृष्ट, अनेकांनी आपल्याकडं आकृष्ट व्हावं अशी आपली वाणी असावी, असं आपलं सहकार्य असावं, असं आपलं काम असावं, असं आपलं बोलणं असावं. व्यक्तिमत्वातील प्रेमाने असंख्यांना आपण जोडून घ्यावं आणि जोडलं जोडलं घडून यावं आणि या अनुष अनुषंगाने एक वेगळाच मेळा तयार व्हावा आणि ज्याच्यातून अनेक कामं मार्गी लागावीत, कामांचा निपटारा व्हावा आणि एक चांगली मैत्री वृद्धिंगत व्हावी. आणि ज्याच्याकडे अशी मैत्री, असे मैत्र, असे मित्र आहेत तोच खरा वैभववान, हेच खरं त्याचं वैभव आणि हीच त्याची लक्ष्मी. त्यामुळे फुलासारखं सुगंधित असावं, गुणवान असावं, व्यक्तिमत्वाला सुगंध असावा आणि ह्या सर्वांचं मिश्रण होऊन तोंडामध्ये मिठास असावी, जेणेकरून सगळे लोक आपल्यापाशी, आप सगळ्यांना आपला सहवास हवा हवा असा वाटेल. असं आपल्या अभ्यासकांना या फुलाच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे, ते आपल्या सगळ्यांना समजलं असेल असं मी गृहीत धरतो. संत तुकारामांनी एके ठिकाणी म्हणलं आहे की मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा पुनर पुनरची जन्मा येणे नाही. मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा पुनरची जन्मा येणे नाही. अशा पद्धतीचं त्यांचं एक संतवाणीमध्ये, अभंगामध्ये असं नमूद आहे. त्याच्यामध्ये त्यांनी विविध फुलांचं वर्णन करून आपलं जीवन कसं असावं हे आपल्याला सांगितलेलं आहे. तुम्ही त्याचा शोध घ्या, त्याचा अभ्यास करा. आपण त्या तुकारामां संत तुकारामांनी जे म्हणले, तुकाराम महाराजांनी जे म्हणले त्या फुलांच्या अनुषंगाने पुन्हा एक दुसरा व्हिडिओ करू. तुर्तास चाफा आणि कमळ आणि आपल्या व्यक्तिमत्वातलं सुगंध हे आपण समजून घेऊन त्याप्रमाणे आचरण करायला काहीच हरकत नाही असं मला या निमित्ताने सांगायचं आहे. तर चाफा आणि कमळ या निमित्ताने तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला जरूर कळवा. ह्या प्रवासात आपले सगळे मित्र जोडत राहा. हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या अभिप्राय मतांची मी वाट पाहतोय. आणि आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर याला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.